नमस्कार. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये 24-25 या दिवशी आपण अकोल्यामध्ये एक आगळा वेगळा महोत्सव साजरा करतोय, प्रवरामाई महोत्सव. खरं तर अकोल्यामध्ये सुरुवातीलाच आतापर्यंत कुणीही हा महोत्सव केला नाही. जी प्रवरामाई अविरतपणे हजारो वर्षापासून, जिला की आपण अमृतवाहिनी म्हणतो, ती वाहते, त्या प्रवरामाईवरती ज्ञानेश्वर महाराजांनी 16व्या शतकामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली. इतकं पावित्र्य आहे त्या ज्ञानेश्वरीचं का अमेरिकेतल्या लोक PhD करतात त्या ज्ञानेश्वर, तरी त्याचं उकलन त्यांना झालेलं नाही. म्हणून त्या प्रवरामाईचं आपण काहीतरी देणं लागतो, काहीतरी आपण त्याला एक वृद्धिगत होण्यासाठी त्यासाठी आपण त्या माईचा उत्सव महोत्सव साजरा करतोय 24-25 या तारखेला. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना एकच सांगेल का प्रवरामाई सर्व काही आपल्या पोटामध्ये घेते. अनेक महापुरं येतात, त्यामध्ये अनेक गोष्टी वाहून जातात, परंतु लव्हाळे त्यामध्ये तसेच असतात. म्हणून अशा आपल्या गोर गरीब दीन दुबळ्यांना सगळ्यांना ती आपल्या पोटात धरून राहते, तीच आपल्या प्रवरामाई. त्या प्रवरामाईचा आपण महोत्सव अकोल्यामध्ये साजरा करतोय. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना एकच सांगेल का 24-25 तारखेला मोठ्या संख्येने त्यामध्ये आपण यावं. त्या ठिकाणी आपण एक चांगल्या प्रकारचा महोत्सव साजरा करतोय आणि त्या महोत्सवाचं आनंद आपण सर्वांनी घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, सर्व अकोलेकर जनतेला माझा नमस्कार. रुद्रा प्रतिष्ठान या माध्यमातून आपण या अकोलेकरांच्या सेवेसाठी 24, 25, 26 या 3 दिवसासाठी एक पर्वणीचा उत्सव म्हणून आपण या प्रवरामाई उत्सव महोत्सव हा साजरा करीत आहे. येत्या 24 तारखेला संध्याकाळी 7 वाजता तिथं रंगीबेरंगी विद्युत रोषणाईचं 7 वाजता उद्घाटन होईल आणि 25 तारखेला 6 वाजता त्या ठिकाणी 101 जोडपे बसून होम करून आणि त्यानंतर प्रवरामाईची महा आरती करणार आहोत. आणि त्या सर्व या कार्यक्रमांना सर्व जनतेनं आपल्या फॅमिलीसह एक मुलाबाळांसंग घेऊन आपले कर्तव्य या प्रवरामाईच्या ऋण लागतो आपण, म्हणून या प्रवरामाईच्या या महाआरतीला अकोले तालुक्यातील तमाम जनतेनं आपल्या फॅमिलीसह उपस्थित राहावे. सविस्तर या कार्यक्रमाविषयी आपले रुद्रा प्रतिष्ठानचे प्रवक्ते राजेंद्र गवंदे सर हे आता तुम्हाला सांगतील. तरी मी रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व जनतेला विनंती करतो का या 3 दिवसासाठी आपण या प्रवरामाईच्या किनाऱ्यावरती येऊन या कार्यक्रमाचा आनंद जास्तीत जास्त घ्यावा अशी विनंती करतो. थांबतो. जय जय महाराष्ट्र.
अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांना कळवण्यात येते की अगस्तीची यात्रा अगदी काही दिवसामध्ये येत आहे आणि त्या अगस्ती यात्रेच्या पूर्वसंध्येला रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही एक संकल्प केलेला आहे. तो संकल्प म्हणजे असा आहे की प्रवरा माईचा महोत्सव साजरा करायचा, विद्युत रोषणाई करायची आणि त्या संदर्भात त्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठा महोत्सव साजरा करायचा असा संकल्प आमच्या रुद्रा प्रतिष्ठानचे दत्ताजी नवले यांच्या माध्यमातून हा संकल्प केलेला आहे. खरं तर हा संकल्प का सोडलेला आहे या निमित्तानं अकोले तालुक्यातील जनतेला मी या ठिकाणी सांगतो. खरं तर अकोले तालुक्यामध्ये अनेक इमारती झाल्या, मोठमोठे रस्ते झालेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. मात्र निसर्गाचं सौंदर्यीकरण वाढण्यासाठी काही अकोले तालुक्यातून प्रयत्न व्हावा ही अशी सजग नागरिकांची इच्छा आहे आणि त्या अनुषंगानं ह्या निमित्तानं हजारो नागरिक त्या निमित्तानं प्रवरा मातेवरती येतील. अकोल्याचं सौंदर्यासाठी अकोल्याची जी प्रवरा नदी आहे ही सौंदर्याने नटलेली आहे. अकोल्याच्या मातीचं जे महत्व आहे ती प्रवराची नदी आहे आणि प्रवरा नदीच्या निमित्तानं ही सगळे हजारो लोक त्या ठिकाणी येतील, विद्युत रोषणाई करतील आणि ह्या निमित्तानं अकोल्याचं सौंदर्यीकरण वाढण्यासाठी त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यासाठी ही सगळी मंडळी येतील. वृक्ष लागवड असेल किंवा इतर सुशोभीकरणाचं त्या ठिकाणची साफसफाई असेल, या निमित्तानं सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी यावं, सगळ्यांनी पाहावं, हा खऱ्या अर्थाने हेतू आहे. खरं तर त्या ठिकाणी विद्युत रोषणाई तर आम्ही निश्चितपणानं करणार आहोत, परंतु अगस्तीच्या यात्रेच्या निमित्तानं अनेक अनेक लोक भाविक भक्त त्या निमित्तानं येणार आहे आणि म्हणून त्या नागरिकांना त्या ठिकाणी ती विद्युत रोषणाई पाहायला मिळावी. अकोल्यातील मातीमध्ये हा एक वेगळा संकल्प आहे आणि म्हणून हा संकल्प सगळ्या लोकांनी यावा, पाहावा, हाच एक उद्देश आहे. अकोल्यातील जनतेला माझी विनंती आहे, खरं तर प्रवरा मातेचा हा जो उत्साह साजरा होत आहे या निमित्तानं अकोला तालुक्यातील सर्व जनतेला विनंती आहे की रुद्रा फाउंडेशन नेमकं काय करते, रुद्रा फाउंडेशनचा नेमका हेतू काय आहे. खरं तर शासनाच्या वतीनं आणि नगरपालिकेच्या माध्यमातून 15 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी मंजूर झालेले आहेत. अतिशय सुंदर आणि आगळं वेगळं प्रवरेचं रूप आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे आणि म्हणून या निमित्तानं हजारो लोक या प्रवरा मातेच्या सेवेसाठी येणार आहे. खरं तर आपल्या अकोले तालुक्यातील हरिभक्त परायण दीपकजी महाराज देशमुख हे सातत्यानं सांगत आहे की प्रवरा नदीचं सुशोभीकरण जर करायचं असेल तर आपण त्या ठिकाणची स्वच्छता ठेवली पाहिजे, त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाण होता कामा नये असा देखील दीपक महाराज संकल्प करत असतात. खरं तर त्या संकल्पाला आम्ही देखील साथ दिलेली आहे आणि म्हणून अकोले तालुक्यातील सर्व जनतेला विनंती आहे की एकदा आपण या सगळ्यांनी त्या ठिकाणी एकदा यावं, एकदा पाहावं. आमचा हा जो संकल्प आहे, आम्ही त्या ठिकाणी सुशोभीकरण कशा पद्धतीने केलेलं आहे याचा एकदा मनमुराद आनंद घेण्यासाठी आपल्या कुटुंबाला घेऊन आपण सर्वांनी यावं अशी देखील रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना अकोले तालुक्यातील जनतेला विनंती करतो.